जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
सोडणं याच्यासाठी उपचार नक्की उपयोगी पडत असतो.
करेक्ट.
हां, तर तू विचारलेला हा प्रश्न थोडासा मी सलगपणानं जास्ती मोठा बोललो, पण मला असं वाटतं की त्याच्यात काही गोष्टी आल्या असतील.
ओके. नाही, ते नाही, बरोबर. कारण करिअर म्हटल्यानंतर एक्झॅक्टली कुठून कुठपर्यंत बघायचं हा प्रश्न सगळ्यात मोठा होता.
बरोबर. बरोबर, बरोबर.
अ, ह्या तुम्ही आता जे बोललात त्याच्यावरनं दोन तीन गोष्टी वाटल्या. एक म्हणजे अ, जे आधीच्या एपिसोडमध्ये पण मॅडमनी सांगितलं की कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट होते.
बरोबर.
सो विचार कसे करायचे हे कळत नाही. आता तुम्ही म्हणलात तसं सायकलमध्ये आल्यामुळे सातत्य टिकवता येत नसतं, परफॉर्मन्सवरती अ, त्यांचा परिणाम झालेला दिसतो.
बरोबर. बरोबर. परिणाम होत असतो.
या सगळ्यामुळे त्यांचा सेल्फ कॉन्फिडन्स पण कमी झालेला जाणवत असेल.
अर्थात, अर्थात.
आणि मग अशा वेळेस अ, म्हणजे पुन्हा त्याच ठिकाणी काम करणं किंवा जॉब स्विच करणं हे किती प्रॉब्लेमॅटिक असावं?
नाही, म्हणून कॉन्फिडन्स हा शब्द जो वापरत असतो ना आपण, म्हणजे माणसाला त्याचा आत्मविश्वास असणं, विश्वास तयार होणं, आत्मविश्वास असणं, याचा अर्थ असा की विचाराला कृतीची जोड आपण जेव्हा दिलेली असते आणि त्या कृतीमधनं जे प्रत्यक्षामध्ये साध्य झालेलं असतं ते आपल्याला आत्मविश्वास देतं. खरं सांगायचं झालं तर आत्मविश्वास म्हणजे नुसता विचार नाही आहे.
हं.
आत्मविश्वास याचा अर्थ असा की त्या विचाराला असलेली कृतीची जोड आणि त्यातनं निर्माण झालेली कलाकृती किंवा त्यातनं निर्माण झालेलं प्रत्यक्ष प्रॉडक्ट हे त्या माणसाला आत्मविश्वास देत असतं की हो, मी ते करू शकतो.
हं. करेक्ट. हं, हं.
नुसतंच मी करीन हा विश्वास नाही आहे.
हं.
म्हणून मग आपण काय असं म्हणत असतो की जेव्हा तुला आत्मविश्वास मिळवायचा आहे तेव्हा त्या आत्मविश्वासासाठी तुला कृती करावी लागेल.
बरोबर.
कृतीशिवाय आत्मविश्वास येत नसतो.
हं.
एका बसल्या जागी मी करीन म्हणून आत्मविश्वास येत नाही, त्यातला अर्धा भाग येतो वैचारिकतेचा.
हं, हं.
विचार जेव्हा माणूस वापरायला लागतो आणि त्या वापरामधून तेव्हा जेव्हा त्याला दिसायला लागतं की मी म्हटलं होतं जसं मी करू शकलो, प्रत्यक्ष करू शकलो, प्रत्यक्ष करू शकलो असं जेव्हा माणसाला दिसतं तेव्हाच त्याला आत्मविश्वास येतो.
राइट. बरोबर.
तोपर्यंत आत्मविश्वास आहे अशी कल्पना असते.
हं.
ती सत्यता नसते, अर्धसत्य असतं. म्हणून मग आपण असं म्हणतो की जेव्हा व्यसनमुक्तीकडे तू तुझी वाटचाल जर व्हायला लागली आणि तू त्या व्यसनापासून लांब राहायला शिकायला लागलास प्रत्यक्ष, तर तुझं तुला असं दिसेल की अरे मनामध्ये माझ्या विचार आला होता दारू प्यायचा, मद्यपान करायचा किंवा ड्रग्ज घ्यायचा, नाही, पण मी त्याला थांबवलं आणि मी असं म्हटलं की मी पोस्टपोन करतो आणि मी ते होऊ दिलं नाही माझ्याकडनं.
हं. हं.
होऊ न देणं ही जी कृती केली त्यांनी, ती कृती जशी एकेका दिवसांनी वाढत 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 जायला लागते तसा आत्मविश्वास यायला लागतो.
हं, हं. ओके.
आणि म्हणून मग प्रत्यक्ष कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा जसं इंटरव्ह्यूला गेलेला माणूस घाबरत असतो कारण त्याच्यापाशी प्रत्यक्ष कृती घडत नसते, पण त्यावेळेला त्याची अर्धा अर्धसत्याचा भाग असतो की हो मी करीन, हो मी करीन असं त्याचं म्हणणं असतं.
हं.
जेव्हा प्रत्यक्ष तो काम करायला लागतो आणि त्या कामामधनं जसं दिसायला लागतं की अरे मला ते जमतंय आणि माझी बुद्धी मला वापरता येते व्यवस्थित, अपेक्षित असलेली गोष्ट मी त्या रिझल्टमध्ये दाखवून दिली, इथे तो आत्मविश्वास पूर्ण झाला.
हं. करेक्ट.
तेव्हा असा आत्मविश्वास निर्माण करायचा असेल तर त्या ड्रग्सपासून लांब राहणं याला पर्यायच नाही आहे, पर्यायच नाही, दुसरा काही सोर्सच नाही आहे.
बरोबर. करेक्ट.
तेव्हा ड्रग्ज घेऊन मी काहीतरी केलं हा आत्मविश्वास नाही. बऱ्याच जणांना तसं वाटत राहतं. म्हणजे माझे काही क्लायंट्स मला आठवतात ना की इंटरव्ह्यूला जायचं आहे आणि तो इंटरव्ह्यूला जायची भीती घालवायला प्याला.
हं.
म्हणजे त्याला असं वाटलं की मी जर प्यालो तर मी खटाखट उत्तरं देऊ शकेन, पण तसं घडलं नाही. त्याच्या तोंडाचा वासच आला त्या लोकांना आणि त्यांनी पहिलंच बाहेर काढलं त्याला.
हं.
म्हणजे हा जो एक वेडेपणा आहे की ते द्रव्य कदाचित मला कॉन्फिडन्स देईल आणि मग मी चांगलं उत्तर देऊ शकेन आणि सिलेक्ट होईन, नाही, असं नाही होऊन चालणार आहे.
हं, हं.
त्यासाठी बुद्धीचीच सजगता असावी लागणार आहे आणि ती असण्यासाठी व्यसनमुक्ती असावी लागणार आहे आणि व्यसनमुक्त राहण्यासाठी म्हणून प्रत्यक्ष कृती करावी लागणार आहे.
करेक्ट.
तर असं समीकरण एकदा आपण त्याचं सोडवायला लागलो व्यवस्थित तर तो कॉन्फिडन्स निश्चित परत येतो.
हं.
कारण तो त्याच्यापाशी आहे, नाही अशातली गोष्ट नाही आहे. त्यातला अर्धसत्याचा भाग नक्कीच आहे त्याच्यापाशी, पण मधला काळ जो गेलेला आहे त्यामधनं कृतीपासून तो लांब राहिला आहे, वंचित राहिलेला आहे आणि त्यामुळे आता त्याची सवय मोडलेली आहे, तर ती परत आपल्याला आणता येते अर्थात.
हं, हं. बरोबर. हा प्रश्न मी ह्यासाठीच विचारला की जेव्हा व्यसनमुक्ती केंद्रात येतात आणि विड्रॉल्स त्यांचे जातात, त्याच्यानंतर पहिला प्रश्न त्यांचा हाच असतो की मला काम करायचं आहे.
हो हो
तर तुम्ही म्हणलात तसं की करिअर आणि फायनान्स हे दोन्ही इतकं एकमेकांमध्ये खेळत असतं की पहिले ते अ, डोकं वर काढतं आणि आता म्हणलात तसं की तो फॉल्स कॉन्फिडन्स असतो की हो मी करू शकतो.
बरोबर. हो हो बरोबर
तर अनेकदा हा प्रश्न पडतो की बाबा हा रियालिटी चेक घे ना, की तू किती काळ काम नाही केलंयस, तो किती पिरियड गेला आहे, आता तुला नक्की काय प्रायोरिटाईज करायला पाहिजे, तर हा जो डिफरन्स आहे ना की कॉन्फिडन्स आणि फॉल्स कॉन्फिडन्स हा त्यांना कळायला पाहिजे, म्हणून हा प्रश्न विचारला होता.
बरोबर बरोबर. बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
करेक्ट. आणि साधारण काय ॲबस्टिनन्स असायला पाहिजे किंवा करिअर पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टीने कशा पद्धतीने काम केलं पाहिजे? कारण आत्ताच्या जगामध्ये अगदी एक दोन महिन्यांचा जरी ब्रेक पडला असेल तरी पुन्हा वेगळा जॉब मिळणं हे त्यांच्यासाठी खूप चॅलेंजिंग असतं, असं त्यांचं म्हणणं असतं की तो जो मला ब्रेक गेला आहे तर त्याचं उत्तर मी काय देऊ, कारण मी ॲडिक्ट आहे हे मला सांगणं शक्य नाही आहे, नाही तर मला कदाचित तो जॉब मिळणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मग तेव्हा त्यांनी काय करायला पाहिजे?
अनुभव आहे ना तो सांगतो मी. म्हणजे माझ्या अनेक क्लायंट्सना मी असं सांगितलं की तुम्ही मोकळेपणाने हे सांगा की काय प्रॉब्लेम झाला त्या सगळ्यामध्ये, खोटं बोलू नका, शक्यतो सांगण्याचा प्रयत्न केला.
ओके. ओके.
कदाचित काही माणसं सुरुवातीला तुम्हाला नाही घेणार, नाही घेणार की अल्कोहोलिकच आहे, याच्यावर कसा विश्वास ठेवायचा. पण एक ना एक माणूस निश्चित असा भेटतो आणि तो असं म्हणतो की हा खरं बोलतोय, समजा यांनी खोटं सांगितलं असतं तर. तेव्हा हा खरं बोलतोय आणि सांगतोय आणि त्यासाठी असलेलं त्याचं आत्ताचं बोलणं मला समजतंय, तो त्याचे अनुभव काय हे त्याच्या बोलण्यातनं मला समजतं आहे, तेव्हा तो त्याला संधी द्यायला तयार असतो. तर माझ्या अनेक अनेक क्लायंट्सना जॉब मिळाले मिळाले हां, म्हणजे एकदम मोठ्या पगाराचे जॉब नाही मिळाले, कमी पगाराचे जॉब मिळाले, छोटे जॉब्स मिळाले.
हो. ओके. बरोबर.
पण त्या माणसांना कौतुक मात्र त्या माणसाचं असं वाटलं की हा ते मोकळेपणाने आम्हाला सांगितलं यानं, खरं सांगितलं यांनी आम्हाला, आणि त्यामुळं तो आणि त्याच्या कामावरनं कळलंच की याला त्यातलं ज्ञान किती आहे ते. तर त्यामुळे कदाचित पहिल्या इंटरव्ह्यूमध्ये या सगळ्या गोष्टी सांगता येत नसतात, पण कालांतराने मी नेहमी असं सांगत आलो त्यांना की जेव्हा संधी मिळेल तेव्हा त्यांना खरं सांगा, खरं सांगा की काय घडलं होतं आणि त्याच्यामधून.
करेक्ट.
तर ते उलटं लोकं तिथले अनेक मित्र झाले की तू एवढं कसं खरं मोकळेपणाने सांगू शकतोस. कारण अनेक असे कामगार होते की ज्यांचे प्रश्न चालू होते पण ते खरं बोलत नव्हते, अर्थात जॉब वाचवायचा म्हणून.
बरोबर.
पण हा ते खरं बोलायला लागला आणि त्याचे अनेक मित्र झाले. मग त्याला लोकं विचारायला लागले हे कसं काय जमलं तुला आणि तू कसं काय हे केलंस. तर अशी खूप उदाहरणं मी पाहिली त्याच्यामधून. तर हे सोपं नाही आहे अर्थात. ते सोपं नाही याचं कारण असं असतं की एकंदरीतच समाजामध्ये आपण पाहत असतो की अल्कोहोलला मान्यता आहे, अल्कोहोलिझमला नाही.
येस.
हां, हे हा जो फरक आहे त्याच्यामधला हा लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे अनेक माणसं पिणं पिणारी शेकडो लाखो करोडो आपण पाहतो आहोत, परंतु अल्कोहोलिक झाला की प्रश्न आला त्याच्यामध्ये. त्यामुळे अल्कोहोलिझम हा प्रश्न असतो, अल्कोहोल हा प्रश्न नसतो. तेव्हा आता जेव्हा त्यांना असं लक्षात यायला लागतं की हा माणूस त्याच्यावर मात करण्यासाठी काहीतरी धडपड करतोय, तेव्हा त्याला नक्की सपोर्ट मिळालेला मी पाहिलेला आहे. त्याला त्यासाठी कष्ट अर्थात करावी लागत असतात, चार घर फिरावी लागत असतात, पण त्याचे उत्तर मिळालेले दिसतात.
आता एक पुढचा महत्त्वाचा प्रश्न विचारते. जसं मी आधी म्हणले की करिअर आणि फायनान्स हे हँड टू हँड जात असतं. अ, त्याच्यामध्ये आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांचं करिअर थांबलंय किंवा नोकरी थांबली आहे, कमवणं थांबलंय, पण खर्च चालू आहे. सो जे काही सेव्हिंग्ज केलेले असतात ते सगळे हळूहळू शेवटी व्यसनामध्ये खर्च होत जातात आणि मग त्याचे कुठेतरी गिल्ट मनामध्ये तयार झालेलं असतं.
हो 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 हो
शिवाय फॅमिलीचं प्रेशर नाही म्हणता येणार, पण काय म्हणता येईल, नुकसानच आहे हे एका अर्थाने, की ही नुकसान भरपाई मला करता येईल का नाही, ही जी काही एक त्यांनी तयार केलेली भीती असते ती अनेकदा त्यांना पुन्हा व्यसनाकडेच घेऊन जाते.
हो हो.
तर त्याच्याबद्दल काय सांगता येईल, म्हणजे कारण त्यांना कंटिन्युअस हेच गिल्ट आणि हीच भीती काम करत राहते की आता पैसे कसे कमवणार आणि जे मी वाया घालवले ते मला पुन्हा भरून काढायचे. तर ती खळगी भरून काढणं खरं तर शक्य नाहीये.
अगदी बरोबर.
म्हणजे आता तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवात करा, पण ती भीती आपण घालवायची कशी?
हो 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 बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. आणि हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे, महत्त्वाची भावना आहे. जवळपास मला असं वाटतं की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव असं आपण म्हणलं तरी हरकत नाही त्याच्यामध्ये, की क्लायंट्सना ही भावना येतेच, गिल्टची भावना येते. जेव्हा ते विड्रॉल्समधनं बाहेर यायला लागतात, ते एका स्टॅबिलायझेशन प्रोसेसमध्ये यायला लागतात, म्हणजे म मानसिक स्थैर्य यायला लागतं एक प्रकारे, तेव्हा ही हळूहळू भावना वरती यायला लागते आणि ती मोठी जागा व्यापते असं म्हणायला सुद्धा हरकत नाही आहे. कारण ती व्यापते याचा अर्थ असा की त्या माणसांच्या लक्षात यायला लागतं की काय करून ठेवलं आपण, म्हणजे आज माझ्यावरती केवढी मोठी जबाबदारी आहे, पण मी काहीच केलं नाही यामधल्या सगळ्या काळामध्ये, आणि आता ते सगळं माझ्यावरती शेकणार आहे एक प्रकारे, लोकं माझ्याकडे पाहणार आहेत, माझं जे काही स्टेटस असायला पाहिजे, माझे जे काही एक सन्मान असायला पाहिजे त्या सगळ्यामध्ये, तो सगळा खाली आलेला आहे, मी कसं डोकं वर करून बोलू आता कुणाशी. तर ह्या प्रकारचा जो एक स्वगताचा भाग त्याच्या मनामध्ये तयार होत जातो, त्यातून ही अपराधीपणाची भावना येतच राहते. पण मी अनेकदा अनेक माझ्या मित्रांना सांगत आलेलो आहे की येऊ दे ती भावना, कारण ती पेनफुल आहे, पेनफुल आहे ती भावना. म्हणजे बऱ्याच वेळेला अपराधीपणाची भावना वाटणं याचा फार त्रास होत असतो आणि त्या माणसांना सारखं असं वाटत असतं ही कधी जाईल लवकरात लवकर, कारण त्या भावनेमुळे मी काहीच करू शकत नाही असं सारखं वाटतंय. अरे बापरे, तोंड कसं दाखवू, अरे बापरे आता विचारू कसं यांना, अरे बापरे मला मदत हवी आहे, कुणाला मागू. लोक एकच बोट दाखवतील आणि एकच उत्तर त्यांना देतील, कशाला करायला गेलास मग हे सगळं, आम्ही म्हणतच होतो, आम्ही सांगतच होतो, वगैरे वगैरे. तर त्यामुळे या माणसांच्या मनामध्ये ही गिल्टची भावना खूप मोठी आहे आणि ती भावना खऱ्या अर्थाने तो पेन घेतला पाहिजे असं मी नेहमी त्यांना सांगत आलो की त्या वेदना घेतल्या पाहिजेत. वेदना घेण्यातनंच रिकव्हरीची सुरुवात होते असं मी म्हणतो. हां, म्हणजे वेदना घेतली तर आता मला लक्षात येते की अरे बापरे, हे फारच मोठं दुखणं आहे, त्रासदायक आहे, मग आपण त्यातनं बाहेर पडायला लक्ष दिलं पाहिजे त्या सगळ्यामधून, कारण हे पुन्हा पुन्हा होत गेलं तर काय होईल आपलं.
ती खरंच मजा तरी कुठे येते? म्हणजे ज्या एका आनंदासाठी, गमतीसाठी मी त्या व्यसनाकडे गेलो किंवा तो पदार्थ पोटात घालण्यासाठी गेलो, तो कुठं गेला आनंद, कुठे गेली ती गंमत, कुठे गेलं ते मनोरंजन? तेव्हा प्रत्यक्षामध्ये ते जे काही अपेक्षिलं होतं ते तर नाहीच मिळालं, उलटं अनेक नि प्रश्नच निर्माण झाले, अनेक समस्याच निर्माण झाल्या आणि आता त्या समस्या सोडवू कशा असा प्रश्न मनामध्ये येतोय. तेव्हा तो आलाच पाहिजे. खरं सांगायचं तर आलाच पाहिजे यासाठी असं की आपण सर्वसामान्य माणसंसुद्धा एखादी चूक केल्यावरती आपल्याला जे काही त्रास होत असतो, छोटासा वाईट वाटतं, आपण असं नको होतं करायला असं वाटत असतं, या प्रकारचा थॉट प्रोसेस आणि त्याला बरोबरीने येणारी ही भावनाच आपल्याला सुधारण्याचेही मार्ग दाखवते. आणि आपण ती चूक आता पुन्हा होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे याचे मार्ग शोधून काढतो आणि आपण स्वतःला असं सांगतो की नाही बाबा आता ती चूक नाही करायची, कारण त्यांनी आपल्याला असं असं झालं आहे आणि आपल्याला ते काही मजा वाटत नाही त्या सगळ्यामधून. तेव्हा याच प्रकारचा थॉट प्रोसेस, याच प्रकारची विचारधारणा या माणसांच्याही मनामध्ये निर्माण व्हायला हवी. आणि ती निर्माण होत असताना ही अपराधीपणाची भावना, गिल्ट ही भावना येणार असते, ती यायला पाहिजे. ती आली नाही तरच धोका आहे, कारण आली नाही तर पुन्हा करेल ना, तसंच वागेल. तेव्हा ती यायला हवी. ती येणं ही चांगली गोष्ट आहे किंवा ही चांगली खूण आहे असं आपल्याला म्हणता येईल त्या सगळ्यामधून. आता त्यावर मात करायची असं जे तू म्हणलीस तसं की त्यावर मात करायची याचाच अर्थ असा की आता जी मी व्यसनमुक्तीची कास धरलेली आहे ती सोडणार नाही असं म्हणायचं. आणि असं जेव्हा तो माणूस करायला लागतो तेव्हा त्याला अनुभवायला येतं की जी एक महिन्या दोन चार महिन्यापूर्वी माझ्या मनामध्ये तीव्र अपराधीपणाची भावना होती, गिल्टी वाटत होतं, वर बघावंस बघावंसच वाटत नव्हतं, ते आता कमी झालं आहे.
हं.
आता मला काहीतरी करावंसं वाटतंय, आता मला थोडासा उत्साह आला आहे, आता मी काहीतरी एका विशिष्ट दिशेने हातपाय हलवायला लागलेलो आहे.
हं. हं.
असं जेव्हा त्याला जाणवतं तेव्हा असं लक्षात यायला लागतं की आता ती भावना गेली म्हणजे काय झालं बरं. तेव्हा त्याला हे लक्षात आलं की हे सगळं माझ्या हातनं घडलं कारण हा आजार मला झालेला आहे, याचा स्वीकार मी केलेला आहे. आणि आता तो स्वीकार केल्यामुळे त्याची जी उत्तरं आहेत, त्याच्यासाठीचे जे उपचार आहेत ते मी माझ्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग मानलेला आहे की नाही आता ते मला घेतलं पाहिजे, आता मला याच एका विशिष्ट धारेला धरून चाललं पाहिजे, याच एका विशिष्ट रस्त्याने चाललं पाहिजे. असं जेव्हा मी मनाशी म्हणायला लागलो तस तसं माझी एक विशिष्ट कृती व्हायला लागली आणि त्या भावनेची जी तीव्रता होती ती कमी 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 होत गेली त्या सगळ्यामधून. आणि मग आता मला उत्साह वाटतो, आता काहीतरी करावं असं वाटतं, आता मी मुद्दामहून त्याच्यामध्ये भाग घ्यायला जातो. हा फरक आपल्याला त्या आपल्या क्लायंट्समध्ये दिसायला लागतो की तो आता यालाच आपण एका अर्थाने असा वेगळा शब्द वापरतो तो म्हणजे मोटिवेशन.
ओके. हं.
ती भावना जेव्हा कमी व्हायला लागते तेव्हा त्या माणसाच्यामध्ये मोटिवेशन निर्माण झालं असं आपल्याला दिसायला लागतं की नाही, आता ते मोटिवेशन आहे की आता नाही, मला बाहेर आलं पाहिजे, मग मी काहीतरी करतो, मी त्याच्यामध्ये सहभागी होतो आणि मग तो बदल झालेला आपल्याला दिसायला लागतो. तेव्हा ही भावना उपयोगी भावना आहे असं आपल्याला म्हणता येईल की त्या भावनेने त्याला ते बघायला भाग पडलं, तो स्वतःकडे पाहायला शिकला आणखीन. आता हे नुसता तो एकटाचा एकटा करू शकत नसतो, अर्थातच तो पेशंट आहे, तो क्लायंट आहे, त्याला सायकोलॉजिस्टचं मार्गदर्शन असतं, काउन्सिलरचं मार्गदर्शन असतं, गटचर्चांमध्ये म्हणजे समूह गटांमध्ये तो ऐकत असतो अनेक प्रकारचे विषय. असा तो सगळा मिळून त्याच्यावरती होणारा परिणाम असतो, तो काय एका छोट्याशा गोष्टीने होणारा परिणाम नसतो. तोही त्याच्यामध्ये आपलं मनोगत मांडायला हळूहळू त्याची ताकद तयार व्हायला लागते आणि मग त्याला सापडतं की हे का झालं आणि हे का होत राहिलं होतं इतके दिवस. तेव्हा हे जेव्हा त्याला समजायला लागतं तस तसं त्या भावनेची तीव्रता हळूहळू हळूहळू कमी होत जायला लागते आणि मग तो अधिक विवेकी व्हायला लागतो असं आपल्याला म्हणता येईल की विवेक हा एक प्रकारचा प्रिव्हेंटिव्ह मेजरचा भाग आहे असं आपल्याला म्हणता येईल की तो विवेकी व्हायला लागला आणि त्याच्या हे लक्षात यायला लागतं की ही भावना का निर्माण झाली, का निर्माण होते, त्याची उत्तरं त्याला सापडायला लागतात आणि मग त्यातनं बाहेर येण्याचा मार्ग त्याला समजायला लागतो.
अम, एक शेवटचा प्रश्न विचारते की आपण अनेकदा सेशनमध्ये यांच्याशी बोलतो किंवा पर्सनल counseling मध्ये पण हे शब्द वापरले जातात की अल्कोहोलिकचा वर्कहोलिक होतो. म्हणजे आता माझा अल्कोहोलिझम हा मला कमी करायचा असेल तर माझं मी कामाचं प्रमाण वाढवायला लागतो, मी खूप स्वतःला व्यस्त करून घेतो, पण हे त्यांच्यासाठी कितपत योग्य आहे किंवा त्यांनी एक्झॅक्टली काय केलं पाहिजे याच्याबद्दल काही?
अगदी आपण तू म्हणली तसं बघ, सुरुवातीला बोललेलो होतो की मुळामध्ये व्यसनात सापडणारा माणूस दोन गोष्टी आहेत. व्यसन निर्माण करणारा पदार्थाचा भाग म्हणजे अल्कोहोल किंवा कुठलाही ड्रग असं आपण म्हटलं की जो ॲडिक्टिव्ह सबस्टन्स आहे त्या पदार्थाचं वैशिष्ट्य, आणि दुसऱ्या बाजूला जो तो माणूस सेवन करणार आहे त्या माणसाचं व्यक्तिमत्व. म्हणजे यामध्ये दोन गोष्टी आपल्याला दिसतात की तो पदार्थ आणि पदार्थाचा परिणाम ज्यावरती होतो आहे तो माणूस, तेव्हा त्या माणसाचं व्यक्तिमत्व हे असं काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण आहे की ज्याच्या शरीरात तो पदार्थ गेला असता तो परिणाम करायला लागतो. त्यामुळे तो सर्वांवरच सज एकसारखा परिणाम करतो असं दिसत नाही आपल्याला. मग आता आपण लक्षात असं घ्यायचं की जेव्हा त्या माणसाचं व्यक्तिमत्व काहीतरी असं गडबडीचं आहे की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचा अंमली पदार्थ गेल्यावर परिणाम होतो, ते काय बरं व्यक्तिमत्व आहे, तर तू आत्ता म्हणलीस तसं की एखादी गोष्ट तो करायला गेला की कुठे थांबायचं हे त्याला कळत नाही. हा त्या व्यक्तिमत्वाचा असलेला महत्त्वाचा काय म्हणू वैशिष्ट्याचा भाग आहे की त्या माणसाला ते कळतच नाही थांबायचं कुठं, आणि तो ते करत राहतो करत राहतो करत राहतो. म्हणजे त्याला एका ठिकाणी पूर्णविराम द्यायचा असतो आणि मग पुन्हा कालांतराने एक छोटीशी गॅप घेऊन मध्ये एक जागा सोडून मग पुन्हा ते काम करायचं असतं, वेळ येईल त्यावेळेला. हे त्याला समजत नाही. याला आपण दुसरा इंग्ल इंग्रजी शब्द असा वापरतो की तो ऑब्सेसिव्ह होतो. तो ऑब्सेसिव्ह होतो म्हणजे एक गोष्ट करायला लागला की तीच करत राहील, तीच करत राहील, तीच करत राहील. हे जे त्याचं ऑब्सेसिव्हनेस आहे हेच एक प्रकारे वर्कोलिझमचा भाग आहे. म्हणजे ऑब्सेसिव्हनेस वर्कोलिझमचा भाग की तो करत राहिला की त्याला समजत नाही आपण किती वेळ काम करतोय आणि किती वेळ काम करत राहायचं आहे. म्हणून आपल्याला डूज अँड डोंट्समध्ये नियमावली दिलेली असते. आपण प्रोटोकॉल वापरतो की हे इतका तासच इतका वेळच करायचं आहे, याच्या पलीकडे करायचं नाही जरी इच्छा असली तरी. त्याचं कारण असं आहे की साधारणतः माणूस काय पद्धतीने काम करतो, किती तास काम करतो याचा काही अभ्यास केला आहे माणसांनीच आणि त्यांच्या असं लक्षात आलं आहे की ही एक मर्यादा आहे काम करण्याची आणि त्याला आपण मर्यादा द्यावी लागत असते, त्याच्या पलीकडे जायचं नाही आपण. तेव्हा तो प्रोटोकॉल एक प्रकारे आपण वापरत असतो, पण सर्व माणसांना सहजगत्या तो वापरता येत नाही, मग त्यांना शिकवावा लागतो प्रोटोकॉल. म्हणून आपण व्यसनमुक्ती केंद्रांमध्ये चोवीस तास काहीतरी चालू ठेवा असं नाही केलेलं. आपण त्याला प्रत्येक वेळेला एक शिस्त दिलेली आहे. अमुक एखादा कार्य इतकाच वेळ असणार आहे, अमुक एखादा ग्रुप इतकाच वेळ असणार आहे, योगासनाची वेळ इतकीच असणार आहे. का बरं हे करतो आहोत आपण? आपण हाच तर प्रोटोकॉल देतो त्या सगळ्यामधून की वाटेल तसं आपण वेळ वापरत नाही आहे, तर त्या वेळेला एक मर्यादा देतो आहोत. तेव्हा हे जेव्हा आपल्या लक्षात यायला लागतं आणि जेव्हा पेशंटमध्ये ते मुरायला लागतं हळूहळू, तेव्हा त्याच्या लक्षात येतं की हवं तसं करत नाही बसायचं आहे आपण. आपण एक विशिष्ट काळच काम करायचं आहे, त्याच्यानंतर विश्रांती घ्यायची आहे, शरीराला मनाला वेगळं काहीतरी द्यायचं आहे आणि मग पुन्हा कदाचित दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण ते कार्य त्या पद्धतीने करायचं आहे. तर हा ऑब्सेसिव्हनेस आपल्याला मोडावा लागत असतो. हा ऑब्सेसिव्हनेस जर नाही मोडला आपण तर आपल्याला अनेकदा असं दिसतं की माणसं घराबाहेर सुटतात ती सुटतातच आणि त्यांना माहितीच नसतं की कुठल्या वेळेला काय करायचं आहे. तर या प्रकारचा ऑब्सेसिव्हनेस जसा आपण त्या पदार्थाच्या व्यसनामध्ये पाहिला, वागण्यामध्ये पाहिला, विविध गोष्टींमध्ये पाहिला, तो मोडून काढणं हा या उपचाराचा एक महत्त्वाचा भाग आहे किंवा त्याच्यावर उपचार करणं हा या उपचाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. तर तसं आपण व्यसनमुक्तीच्या या सगळ्या उपचारामध्ये या ऑब्सेसिव्हनेसला कसं रोखायचं हे शिकवत असतो आणि त्याला ती वैचारिकता देत असतो त्या सगळ्यामधून. हाही एक विवेकाचाच भाग आहे.
तेव्हा तो विवेकाचा भाग जेव्हा त्याला समजायला लागतो तेव्हा मग हळूहळू हा अतिरेकीपणा एक प्रकारचा जो त्या सगळ्या व्यक्तिमत्वामध्ये आहे तो खाली आणता येणं शक्य व्हायला लागतं आणि मग तो योग्य मार्गाला जाऊ शकतो.
Okay, thank you so much sir, खूप छान माहिती दिलीत. हा Episode आवडला असेल तर like करा, शेअर करा आणि subscribe करा. Thank you.